जागतिक महिला दिनानिमित्त अभिनंदा फाउंडेशनच्या वतीने होम मिनिस्टरचे आयोजन करण्यात आले आहे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अभिनंदा फाउंडेशनतर्फे होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे, अशी माहिती फाउंडेशनच्या अध्यक्ष अश्विनी भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्त्रियांच्या सामर्थ्याला नवा आकार हाच मुख्य उद्देश घेऊन स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी काम करत असलेल्या महिलांनी महिलांसाठी उभ्या केलेल्या अभिनंदा फाउंडेशनतर्फे रविवार दिनांक सोळा मार्च रोजी दमाणीनगर येथील अप्पाराव बचुटे उद्यानात सायंकाळी सहा वाजता ही स्पर्धा घेण्यात येणार आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त अभिनंदा फाउंडेशनकडून महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे सोळा मार्च रोजी, वेळ सायंकाळी सहा वाजता, स्थळ दमाणीनगर अप्पाराव बचुटे उद्यानमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या कार्यक्रमाचे होस्ट असतील अ, अभिनेते नितीन गवळी, हे ते कार्यक्रमाचे होस्ट असतील. आणि कार्यक्रमाचं पहिलं बक्षीस जे आहे ते तीन पैठणी हे प्रथम बक्षीस आहे आणि दुसरं बक्षीस आपण सोन्याची नथ हे ठेवलं आहे. तिसरं बक्षीस कूलर आहे, चौथं बक्षीस वॉटर प्युरिफायर आहे, तिसरं चौ पाचवं बक्षीस डिनर सेट आहे, सहावं बक्षीस मिक्सर आहे आणि सातवं बक्षीस पॅन सेट. आणि येणारा प्रत्येक महिलेस आपण आकर्षक गिफ्ट पण ठेवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस फाउंडेशनच्या उपाध्यक्ष जयश्री पवार, सचिवा लता ढेरे, सुनंदा साळुंके, स्मिता एवळे, शोभा गायकवाड, साहिर सय्यद, मारिया आसाद, करण दारा आदी उपस्थित होते.